हॅलो, मी अलिबागवरून चारशे पन्नास किलोमीटरचा प्रवास करून आलेलो आहे बीड जिल्ह्यामध्ये आंबेजोगाई देवीचे दर्शन घेण्यासाठी. आणि या व्हिडिओमध्ये आपण आंबेजोगाई देवीबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तसेच आंबेजोगाईच्याच जवळपास असलेले आद्यकवी मुकुंदराज यांची समाधी, महामृत्युंजय मंदिर, दासोपंत समाधी व नृसिंह तीर्थ, रेणुका देवी मंदिर, बाराखांबी मंदिर आणि हत्तीखाना अशी सगळी ठिकाणं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बालाघाट डोंगर रांगांमध्ये जयंती नदीच्या किनाऱ्यावरती आंबेजोगाई हे ठिकाण आहे. या ठिकाणाला पूर्वी अंबानगरी किंवा जयंती नगरी अशी देखील नावे होती. हे शहर यादवकालीन आहे. या शहरामध्ये असलेलं मुख्य म आंबेजोगाईचे मंदिर आहे ते सकाळी साडेपाच ते रात्री दहा वाजेपर्यंत उघडे असते. या मंदिरातील मुख्य दोन उत्सव अश्विन नवरात्र, अश्विन शुद्ध प्रतिपदा ते शुद्ध दशमी आणि दुसरा उत्सव मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी ते पौर्णिमा असे दोन उत्सव या आंबेजोगाई मंदिरामध्ये असतात. आंबेजोगाई हे एक शक्तिपीठ आहे. आंबेजोगाई बहुसंख्य कोकणातील चितपावन ब्राह्मण समाजाची कुलदेवता आहे. योगेश्वरी देवीची मूर्ती तांदळा स्वरूपाची आहे. तो तांदळा तीन फूट उंच व दोन फूट रुंद आहे. तो चार फूट उंच चौथऱ्यावर विराजमान आहे. भालप्रदेशावरचे पिंपळपान, त्याच्या खालील चंद्रकोर, त्यावरील लालभडक कुंकुमातिलक, मस्तकावर चांदीतील केवड्याची वेणी, कानांची शोभा वाढवणारी मत्स्यभूषणे, डोईवर मुकुट व छत्रचामरे हे दर्शन नयन मनोहर पण सामर्थ्यवान व मंगलदायक आहे. आता आपण योगेश्वरी देवीचे दर्शन घेऊया. मंदिरामध्ये महाकाली व तुळजाभवानी यांचे देखील दर्शन होतात व सभामंडपात विघ्नहर्ता गणपती व केशवराज अशी देखील दोन मंदिरे आहेत. सभामंडपांमध्ये घंटांच्या भोवती भाविकांनी बांधलेले नवसाचे पाळणे व नारळाची तोरणे बांधलेली दिसतात. मंदिराच्या बाहेरील बाजूस भले मोठे होमकुंड आहे. तेथे शतचंडीचे हवन वेळोवेळी होत असते. तेथून पुढे देवीच्या स्नानासाठी केलेली योजना म्हणून सर्वेश्वर व पश्चिमद्वाराशी मायामोचन अशी तीर्थेही आहेत. संरक्षणासाठी म्हणून पश्चिमेस रुद्रभैरव व महारुद्र अशी दोन मंदिरे आहेत. आंबेजोगाई शहरापासून दहा मैलांवरती वर्धापूर येथे दंतासूर नावाचा दुष्ट राक्षस राहत होता. त्याने साधुपुरुषांचा छळ मांडला व यज्ञयागांचा विध्वंस सुरू केला. त्याच्या अत्याचाराला कंटाळून तेथील भक्तांनी शक्तिदेवीची आराधना केली. भगवती आदिशक्ती नारायणी मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला सगुण रूप धारण करून दंतासुराला ठार मारले. याच ठिकाणी भक्तांनी देवीचे भव्य मंदिर बांधले. देवीची स्थापना दहाव्या किंवा अकराव्या शतकात झाली असावी असे गावात असलेल्या सात शिलालेखांवरून समजते. सिंघण यादवांचा सेनापती खोलेश्वर याने त्याचे सैन्यदल तेथे पाठवून मंदिराचा जीर्णोद्धार सतराशे वीसमध्ये नागोजी त्रिमल व श्यामजी बापूजी यांनी केला.
सभामंडप अठराशेच्या सुमारास पूर्ण झाले व मंदिराचा कळसही तेव्हाच विराजमान झाला. हे मंदिर उत्तराभिमुख असून मंदिराची रचना हेमाडपंथी आहे. दक्षिणेकडे विस्तीर्ण महाद्वार व ध्वजस्तंभ आहे. ध्यानधारणा, लेखनाभ्यास, पारायण करण्यासाठी मंदिर परिसरात अनेक ओवऱ्या बांधल्या आहेत. योगेश्वरी मंदिरात मोराची ओवरी येथे बसून कृष्णदर्यार्णव यांनी प्रसिद्ध हरिवरदा हा भलामोठा ग्रंथ शब्दबद्ध केला. बीड जिल्ह्यातील आंबेजोगाई हे शहर जैन धर्मीय राजा जैत्रपाल याच्या राजधानीचे शहर होते. एकोणीसशे बेचाळीसमध्ये मोमिनाबादचे नाव बदलून आंबेजोगाई हे नाव पडले. ही मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी आहे. दीपमाळेच्या जवळ संन्यासी गोडदेबुवा, आबाबुवा, डुबरेगे या सत्पुरुषांच्या समाध्या आहेत. तसेच मंदिराच्या आग्नेय दिशेला एक धर्मशाळा तात्या चौसाळकर यांनी बांधली आहे. योगेश्वरी देवीचे शिखर पाच मजली असून सत्तर फूट उंच आहे. पहिल्या मजल्यावर रामायण महाभारतातील प्रसंग कोरले आहेत. दुसऱ्या मजल्यावर देवळ्यांतून योगेश्वरी देवीचा द्वादश अवताराचे शिल्प प्रतिष्ठान आहे. याच मजल्यावर एक शिल्प मातृस्वरूप योगिनी गणेशाचे आहे. या गणेश मूर्तीला अठरा हात आहेत. तिसऱ्या मजल्यावर दशावतार शिल्पाचे चित्र आहे. चौथ्या मजल्यावर नवग्रह कोरले आहेत. तसेच पाचव्या मजल्यावर सप्तर्षी विराजमान आहेत. योगेश्वरी देवीच्या मंदिरापासून दोन किलोमीटर अंतरावरती आद्यकवी मुकुंदराज यांची समाधी आहे. हे प्रवेशद्वार आहे आणि इथून आपल्याला एकशे पंचवीस पायऱ्या उतरून जायचं आहे आणि आपण मुकुंदराज समाधी आता बघणार आहोत. मुकुंदराज व्हॅली असे म्हणतात आणि ह्याच ठिकाणी बऱ्याच मोरांचे आवाज देखील आपल्याला ऐकायला येतात. बराच वेळ थांबलो तर या ठिकाणी आपल्याला मोरसुद्धा बघायला मिळतील आणि खूप सुंदर असं ही व्हॅली आहे आणि ह्या एकशे पंचवीस पायऱ्या उतरून आपण समाधीपोचून पोचणार आहोत आणि नैसर्गिक गुहेमध्ये असलेली ही मुकुंदराज समाधी बघणार आहोत. बाराव्या शतकात मुकुंदराज हे मराठी भाषेतील आद्य कवी होते. ज्ञानेश्वरांच्या जन्माच्या आधी मुकुंदराजांची समाधी घेऊन पंच्याहत्तर वर्षे झाली होती. मुकुंदराजांनी विवेकसिंधू हा ग्रंथाद्वारे शंकराचार्यांच्या वेदांवर निरूपणात्मक विवेचन केले आहे. विवेकसिंधू हा मराठीतील आद्य ग्रंथ मुकुंदराजांनी बीड जिल्ह्यातील आपल्या जन्मगावी अंबाजोगाई या ठिकाणी लिहिला. या ग्रंथात अठराशे ओविया शब्दबद्ध प्रकरणे आहेत. आद्यकवी मुकुंदराज यांची समाधी जयंती नदीच्या किनाऱ्यावर नैसर्गिक गुहेमध्ये आहे. ही गुहा आठ बाय दहा फूट लांब आहे. समाधीजवळ नैसर्गिक झरा देखील आहे. आता आपण ह्या समाधीचे दर्शन घेणार आहोत.
या आद्यकवी मुकुंदराज समाधीच्या अगदी जवळच महामृत्युंजय म्हणून एक शंकराचे नव्यानेच बांधलेले मंदिर आहे. हे सुद्धा मंदिर खूपच सुंदर आहे. चला आपण आता महामृत्युंजय मंदिरामधील शिवशंकरांचे दर्शन घेऊया. आद्यकवी मुकुंदराज यांच्या समाधी घेतल्यानंतर योगेश्वरी मंदिरापासून फक्त एक किलोमीटर अंतरावरती नृसिंह तीर्थ तसेच दासोपंत समाधी ही दोन ठिकाणी आहेत. त्यांच्याच जवळच एक हेमाडपंथी शैलीचे प्राचीन असे दगडात कोरलेले शंकराचे मंदिर आहे. त्या शंकराचे आता आपण दर्शन घेऊया. या मंदिराची कलाकुसर खूपच सुंदर आणि बघण्यासारखी आहे. या शंकर मंदिरामध्ये खांबांवर खूप कोरीव अशी नक्षी आहे. तसेच मंदिराच्या पूर्ण आतमधून श रामायण महाभारतातील तसेच विष्णू व काही देवदेवतांची चित्र कोरलेली आहेत. खूप सुंदर असं हे मंदिर आहे. शंकर मंदिराच्या थोडंसं पुढे गेल्यावर नृसिंह तीर्थ हे ठिकाण आहे. या ठिकाणी चारी बाजूनी दगडी मजबूत असं कंपाऊंड आहे आणि मध्यभागी एक पाण्याचे प्राचीन कुंड आहे. हे उतरत्या पायऱ्यांचे आहे. आतमधील पाणी स्वच्छ नाही आहे, स्व स्वच्छता केलेली नसल्यामुळे पाणी जरा अशुद्ध आहे, परंतु येथील निसर्ग आणि वातावरण खूपच सुंदर आहे. वरती चढून आपण पूर्ण या मंदिरांचा सगळा व्ह्यू बघणार आहोत. हे नृसिंह मंदिर आहे समोर दिसतंय ते, आणि त्याच्या बाजूलाच हे पाण्याचं पवित्र कुंड आहे. आता आपण नृसिंह मंदिराच्या आत जाणार आहोत आणि श्री देव नृसिंह तसेच शंकर पार्वती यांचे दर्शन घेणार आहोत. खूप छोटासा रस्ता आहे, वाकून जावं लागतं आणि आपल्याजवळ टॉर्च असणं आवश्यक आहे, कारण मंदिरामध्ये लाईट नाही आहेत आणि हा वाकून भुयारी रस्ता आहे आणि आपण वाकून जाणार आहोत आणि नृसिंहांचं दर्शन घेणार आहोत. हा बघा, खूप वाकून जावं लागतंय. हे बघा, काळ्या पाषाणातील नृसिंहाची खूप सुंदर मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळेल. खूप सुंदर कोरीव काम केलेलं आहे. काळ्या पाषाणामध्येच घडवलेली ही सुंदर मूर्ती आहे. नृसिंह मूर्तीच्या जवळच काळ्या पाषाणामध्ये कोरलेली शंकर आणि पार्वती अशी दुर्मिळ मूर्त बाजूच्या कोनाड्यामध्ये विराजमान आहे. त्याच्याच बाजूच्या कोनाड्यामध्ये विष्णूंची देखील एक सुंदर मूर्त आपल्याला बघायला मिळेल.
नृसिंह मंदिराच्या थोडंसं पुढे अजून एक पाण्याचे सुंदर कुंड आहे व त्याच्या बाजूला काही ओवऱ्या देखील बांधलेल्या आपल्याला दिसत आहेत. हा संपूर्ण परिसर नृसिंह मंदिर तसेच शंकराचे मंदिर आणि दासोपंत समाधी हा संपूर्ण परिसर खूप सुंदर आणि अप्रतिम निसर्गाने नटलेला आहे. तुम्ही आंबेजोगाईला आलात तर या ठिकाणी नक्कीच भेट द्या. नृसिंह तीर्थ ह्या ठिकाणापासून एक किलोमीटर अंतरावरती श्री रेणुका देवीचे सुंदर प्राचीन असे मंदिर आहे. खूप सुंदर रंगाने रंगवलेलं आहे आणि निसर्गरम्य परिसर आहे. समोरच एक भव्य दीपमाळ आहे आणि आता आपण मंदिरात जाऊया आणि रेणुका देवीचं दर्शन घेऊया. मंदिराच्या समोरच एक होमकुंड आहे आणि आता आपण मंदिरात जाणार आहोत. रेणुका माता म्हणजेच भगवान परशुराम यांच्या आई. हे मंदिरसुद्धा हेमाडपंथी स्थापत्य शैलीचे आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे आणि मंदिराच्या बाहेरील बाजूस एक छोटासा तलाव आहे उतरत्या पायऱ्यांचा, म्हणजेच पुष्करणी. ती पुष्करणी पण आता बघूया.
आता आपण बघूया बाराखांबी मंदिर. शंकराचंच प्राचीन मंदिर आहे. बाराखांबी मंदिर बघूया.
हे रेणुका मातेच्या मंदिरापासून हे मंदिर एक किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच योगेश्वरी देवी मंदिरापासून हे मंदिर अडीच किलोमीटर अंतरावरती आहे. या मंदिराचा निर्मिती काळ हा इसवी सन बाराशे एकोणतीसमध्ये झाल्याचा उल्लेख एका शिलालेखामध्ये आहे. खिद्रापूरच्या कोपिनेश्वर मंदिराप्रमाणे या मंदिराचे छत आहे. हे मंदिर यादवकालीन आहे. या मंदिराची उभारणी सिंघणदेव यादवांचा सेनापती खोलेश्वर यांनी केली. गर्भगृहात जाण्यासाठी आपल्याला काही आठ ते दहा पायऱ्या उतरून जावे लागते आणि खूप हे खोल आहे गर्भगृह. काही महिला शंकराची पूजा करताना आपल्याला येथे दिसत आहेत. मंदिरांच्या काही खांबांवर सुरसुंदरींची शिल्पे कोरली आहेत. या मंदिरामध्ये असलेली अप्रतिम शिल्पे कर्नाटकातील ऐहोळ मंदिराच्या स्थापत्यकलेशी साधर्म्य दाखवणारी आहेत. हे मंदिर अवकाशातून शिवपिंडीच्या आकाराचे दिसते. याला सकलेश्वर मंदिर असे देखील म्हणतात. मंदिराचे शिखर पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहे आणि आता फक्त या मंदिराचे खांबांवर उभे असलेले छतच आहे. मंदिर ढासळून गेलेल्या भागांचे अनेक सुंदर शिल्पावशेष मंदिर परिसरात अस्ताव्यस्त पसरलेले आहेत. त्याच मंदिराचे खांब आहेत, गणेश मूर्तीची शिल्पे आहेत.
तसेच अनेक देवदेवतांची शिल्पे देखील आपल्याला येथे बघायला मिळतील. आज उभ्या असलेल्या मंदिराचा भाग पाहूनही मंदिराच्या वैभवाची व एकेकाळी वैभवसंपन्न असलेल्या या मंदिराची स्पष्ट कल्पना येते. सकलेश्वराच्या उपासनेसाठी दिलेल्या दानाची नोंद करणारा या मंदिरातील शके अकराशे पन्नासमधील शिलालेख सध्या गावात नेऊन ठेवला आहे. योगेश्वरी मंदिरापासून फक्त अर्धा किलोमीटर अंतरावरती ह्या लेण्या आहेत. पारमार वंशातील राजा उदयादित्य याने इसवी सन दहाशे साठ ते दहाशे सत्याऐंशी या राजवटीमध्ये टेकडीच्या आतमध्ये खोदून दगडांमध्ये या लेण्या तयार केल्या आहेत. शिवशंकर, नंदी, गणेश व इतर देवतांच्या मूर्ती आहेत. सभामंडपाचा भार बत्तीस मजबूत आणि भक्कम अशा खांबांनी तोलला आहे. गर्भगृहाच्या बाजूला तीन खोल्या कोरल्या आहेत. त्यात सप्तमातृका, शिव, महिषासुरमर्दिनी यांच्या मूर्ती आहेत. लेण्यांच्या प्रांगणामध्ये एक विहीर देखील आहे. या ठिकाणाला हत्तीखाना तसेच योगेश्वरी देवीचा लग्न मंडप असे देखील म्हटले जाते. सदरचा हा आंबेजोगाईचा तसेच विविध ठिकाणांचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.